बैलगाडा शर्यतीच्या मैदानात वर्षानुवर्ष गाजलेलं एक नाव म्हणजे pandharinath phadke. महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी अतिशय दुःखद आणि काळीज हेलावून टाकणारी घटना आहे. लाखो बैलगाडा शर्यत प्रेमींच्या मनावर राज्य करणारे बैलगाडा शर्यत क्षेत्रातील दिग्गज व्यक्ती, पनवेल येथे वास्तव्यास असणारे pandharinath phadke यांचं दुःखद निधन झालंय. निधनाचं स्पष्ट कारण समजू शकलं नसलं तरी हाय शुगरमुळे निधन झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर आली आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये अंबरनाथ येथे rahul patil यांच्या ताफ्यावर झालेल्या गोळीबारानंतर pandhari phadke हे चर्चेत आले होते. त्यानंतर जवळपास आठ महिने त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. तुरुंगातून सुटका झाल्यानंतर pandhari phadke हे पुन्हा एकदा शर्यतीच्या मैदानात तसेच विविध सामाजिक कार्यक्रमात दिसू लागले होते. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा चाहता वर्ग पसरलाय. त्यांच्या निधनानं त्यांचे कुटुंबीय व चाहत्यांवर शोककळा पसरली. pandhari phadke ही एक हौशी व्यक्ती होती. जग काय म्हणेल यापेक्षा आपला आनंद कशात आहे, आपलं आयुष्य कसं बिनधास्त जगावं ही बाब pandhari phadke यांच्याकडून शिकण्यासारखी होती. pandhari phadke अंगावर खूप सारं सोनं चढवत असे, तेच सोनं घालून ते बैलगाडा शर्यतीच्या मैदानात उतरत. इथेही आल्यानंतर त्यांची एक वेगळी स्टाईल असे, ते थेट गाडीच्या वर चढून बसत. इतक्यावरच न थांबता pandharinath phadke यांचा नाच चाहत्यांना खुश करत असे. कुणालाही कॉपी न करता स्वतःची असलेली वेगळी स्टाईल pandhari phadke या व्यक्तिमत्वाला आणखीन वजनदार बनवते. नृत्याबरोबरच फडके यांना गाण्याची देखील विशेष आवड होती. आपल्याला जे जे आवडतं ते ते pandhari phadke करून स्वतःला नेहमी आनंदी ठेवत असे. अगदी लहान मुलं देखील त्यांचे चाहते होते. चाहत्यांनी pandhari phadke यांना विविध नावं ठेवली होती. दहा दहा असा लकी नंबर असलेली फडकेंनी आपल्या संपूर्ण गाड्यांना दहा दहा नंबर दिला होता. बादल, वजीर, राजा अशी त्यांची हुकमी बैलं त्यांना प्राणप्रिय होती. pandhari phadke यांच्या निधनाच्या माहितीनंतर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सुरू असलेल्या बैलगाडा शर्यती तत्काळ रद्द देखील करण्यात आल्यात. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात गाजलेली व्यक्ती काळाच्या पडद्याआड गेल्यानं शर्यत प्रेमींमध्ये शोककळा पसरली आहे. सोनं नाणं बाजूला राहिलं, माणुसकीच प्यारी आहे. तुमच्याकडे किती सोनं आहे आणि किती कोटी आहेत यापेक्षा प्रेम महत्त्वाचं आहे, असं pandhari phadke यांनी आपल्या चाहत्यांना सांगितलं आहे.
सोना नाना बाजूला राहिला, माणुसकी प्यारी.
नक्कीच ना.
तुमच्याकडे किती किलो सोना आहे ना किती कोटी आहेत त्याची उपयोग नाही. प्रेम महत्वाचं आहे ना तोंड महत्वाचं आहे.